हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर नेहमीप्रमाणे आज सुद्धा मी युनिक रेसिपी घेऊन आले. लॉस नाही आहे कारण ही मी क्रिएट केली आहे आत्ता. सो कमाल रेसिपी आहे आणि युनिक आहे. त्याचबरोबर आत्ता आपल्या बऱ्याच नॉनव्हेज रेसिपीज झाल्या, सो म्हटलं आता जरा व्हेज ट्राय करूया. सो आज आपण करतोय मस्त अशी चेचक्या फणसाची जी भाजी करतो आपण, चेचकी भाजी कोवळ्या फणसाची, तर त्याच फणसाचा आज आपण करणार आहोत बिर्याणी. फणस कट करून तो सोलून, म्हणजे त्याचे काटे जे आहेत ते कट करून आम्ही उकडत घातलाय त्या बाजूला, आणि त्यासाठी लागणारा जो भात आहे तो आपण आता तयार करून घेऊया. मी गावाकडचे तांदूळ वापरतेय, त्यामुळे मी ते 90% नाही शिजवणार, तर पूर्ण शिजवून घेणार आहे, कारण आम्ही आमच्या घरचे तांदूळ वापरतो आणि ते दम मध्ये सुद्धा कच्चे राहू शकतात. सो मी पूर्ण शिजवून घेते आणि त्याची क्वालिटी ही आहे की कितीही तुम्ही दम दिलात तरी तो अजिबात विरघळणार वगैरे नाही आणि मऊ पडणार नाहीये. सो मी पूर्ण शिजवून घेते. तुम्ही बासमती वगैरे जर वापरत असाल तर 90% शिजवून घेऊ शकता. इथं टाकते थोडंसं तेल, 1 चमचा खडे मसाले. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पण जसं आपण बिर्याणीमध्ये वापरतो तसेच वापरूया. तमालपत्री, जिरं, मोहरी, लवंग, आपलं बदाम फूल, दालचिनी आणि वेलदोडे इतकं सगळं मी घातलंय. इथं मी घेतलाय 4 ग्लास तांदूळ. मी 4 ग्लास तांदूळ आणि मटकीचे मोड घेतलेत, कारण जेव्हा कोवळ्या फणसाची चेचकी भाजी केली जाते त्यासोबत कोणत्या तरी अशा दाताखाली येणाऱ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन केलं जातं, जसं की काळा वाटाणा, हिरवा वाटाणा, तेही भिजवून घेतलेले, ओले नव्हे. सो मी आज इथं मटकी घेतली आहे, ती सुद्धा कमाल लागते आणि तांदळाबरोबर ती सुद्धा मी शिजवून घेणार आहे आता. ह्यात मी ती ऍड केली. नेहमीपेक्षा कमी पाणी घालून मी आज भात शिजवणार आहे. नेहमी मी 3.5 तांबे घालते 4 ग्लासेससाठी, तर आता मी घातले 3 तांबे. शिजवून घेऊया. मीठ घालते, माझं हे मापाचं आहे मीठ. 1 ग्लास तांदळासाठी हा 1 टेबलस्पून, त्यामुळे मी इथे घालते आता 4.
छोटासा चमचा आहे आणि तो परफेक्ट जातो मापाला. छानपैकी उकडून देत घेऊयात आपण आता फणस आणि तांदूळ सुद्धा. तोपर्यंत जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करूया. भात ठेवलाय वायलावर मुरायला, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर मी घेतलंय सुकं खोबरं. सुकं म्हणजे अगदीच सुकवलेलं नाहीये, हे अर्धवट सुकवलेलं आहे. ओला नारळ यात बरं लागत नाही चवीला, सो हे असं अर्ध सुकलेलं खोबरं, एक 10-12 पाकळ्या लसूण, सगळं असं भाजून घेऊया छान. तीळ टाकलेत, भाजून घेऊया चटचटीत. त्यानंतर टाकूया थोडासा कांदा. कांदा थोडाच टाकूया कारण आपल्याला कांदा भरपूर लागणार आहे आता. बऱ्याच जणांकडून असं ऐकलं की मी फणसाची बिर्याणी काय एवढी टेस्ट लागत नाही, त्यात काय एवढं विशेष नाही. पण कसं असतं, पदार्थाची चव ही प्रत्येकाच्या हातावर ठरलेली असते, किंबहुना त्या बनवण्याच्या पद्धतीवर सुद्धा असते. तुम्ही ह्या पद्धतीनं ट्राय करून बघा, नक्की नक्की चमचमीत असा हा पदार्थ तुम्हाला खूप आवडेल. एक टोमॅटो, तर ह्यात मी घालते आता कोथिंबीर भरपूर अशी मस्त घरची कोथिंबीर आहे, ताजी ताजी. तर हे सगळं आपल्याला पेस्ट करून घ्यायचंय, तर पटकन हे मिक्सरला लावून घेऊया. बिर्याणी म्हटलं की फ्राय केलेला कांदा आला, तर कांदा आपण फ्राय करून घेऊया. कुठलं ग? I I H I, H नच्या नंतर I,
I नंतर
H H I
I नंतर मला बनवू शकत नाही.
J J
कसं?
असं आधी आडवा असं, नंतर एक काठी अशी, नंतर एक काठी अशी,
मग आडवं तू.
असं. तर फणस आपला मऊशार शिजलेला आहे छान असा, आणि त्याचे आपण असे पीस करून घेणार आहोत मस्तपैकी.
भात छान आपला फळफळीत मोकळा झालाय आणि फणस सुद्धा आपण मस्त चिरून घेतलाय. आता त्याला आपण फ्राय करून घेऊया, जरा स्टर फ्राय करायचा आपल्याला. तर त्यासाठी मी काय घालणार आहे, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, हा ठेचलेला लसूण, आणि त्यात आपण घालतोय हा फणस. यात वरतून घालूया थोडंसं मीठ, कारण मी शिजत घालताना मीठ घातलं होतं. थोडंसं मीठ, यातलं मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं आहे फक्त. आणि घालूया थोडीशी लाल तिखट. छान असं परतवून घेऊया एक 5-7 मिनिट. छान खरपूस खरपूस परतवून घ्यायचा फणस आपल्याला, त्याचा फ्लेवर उतरेल त्यात. तर छान असं खरपूस आम्ही परतवून घेतलंय मस्त, त्यातला मॉइश्चर बऱ्यापैकी कमी केलाय. आता पीसेस अगदी चिकन सारखे लागतायत. सो हे आपलं व्हेज चिकन काढून घेऊया. आपल्याला मसाला म्हणजे ग्रेव्हीची तयारी करायची आहे. आता आपण करूया ग्रेव्ही. तर मी घेतलंय थोडंसं तेल आणि तेलात परतवून घेऊया हा कांदा. शक्यतो बिर्याणीसाठी कांदा हा आधीच चिरून ठेवावा, ताजा ताजा चिरू नये, कारण काय होतं जेव्हा चिरून ठेवता कांदा तेव्हा त्याच्यात थोडीशी रिॲक्शन होऊन ना कांदा पचायला हलका होतो. कारण कच्चा कांदा हा पचायला हलका आणि जो जेव्हा आपण तो शिजवतो तळतो तेव्हा तो थोडासा जड होतो पचायला. तो थोडा वेळ आधी चिरून ठेवा. इथं कांद्याचा फक्त आपल्याला कच्चेपणा घालवायचा आहे, कांदा अगदी खरपूस तळायचा नाहीये, फक्त कच्चेपणा, कांदा मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे तयार केलेलं वाटण घालायचं आहे. लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, जिरं असं सगळं घालून हे आपलं वाटण केलंय. आणि आलं जे आहे ते मी ठेचून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी ठेचलेलं आलं घालते, ठेचलेलं आलं अजिबात करपून न देता कढीपत्ता घालूया. थोडासा मी तोडून टाकते.
त्यानंतर घालूया लाल तिखट. मी फणस सुद्धा चटणीमध्येच परतलाय, त्यामुळं इथे मी 2-2.5 चमचे टाकते चटणी. वाटण घालण्याआधी मी चटणी घातली, कारण तुम्ही जेव्हा तेलात चटणी परतता तेव्हा त्याला रंग जो असतो तो खुलून येतो, तर करपू द्यायची नाहीये. घालूया हे वाटण, छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाल्याला तेल सुटले, आता आपण यात पाणी ओतूया. थोडीशी मध्यम दाट अशी छान ग्रेव्ही करून घेऊया. कोथिंबीर, ह्यात आपण आता घालूया चमचाभर मीठ. छान उकाळा आलाय, आता आपण हे उतरून घेऊया. आता आपण छानपैकी लेअर लावून घेऊया. सर्वात तळाला मी थोडासा मसाला आणि ग्रेव्ही पसरवते.
बाबा माझ्या तोंडाकडे तरी बघा.
थोडेसे पीसेस टाकूया,
एवढं मला चालतं.
त्यावर भात. कोणताही तयार मसाला वापरलेला नाहीये मी, कलर वापरलेले नाहीयेत. अगदी आपली साधी सरळ सोपी पद्धत, तरीही अगदी चमचमीत होणार आहे आपली बिर्याणी. तर थर लावून आपले तयार आहेत. आणि हा जो झालेला पसारा आहे तो आवरेपर्यंत आपण छान असं त्याला दम लावून घेऊया. तर फणसाच्या बिर्याणीच्या नादात वाजलेत 8:30 आणि ढीग पसारा झालाय. होतंय काय की आम्ही शूटसाठी म्हणून रेसिपी करत नाही, तर काहीतरी करतोय म्हणून शूट करतो नेहमी, तर त्यामुळे हा सगळा पसारा झालाय. सो हे मी पटपट आवरून घेते, तोपर्यंत आपण दम लावून घेऊया.
ताटावर तरी पाणी जमा झालं म्हणजे छान तिला लेअर आलाय. चल जेवूया आता. कसं करतो छान लागलं.